છીસ <laughs> <laughs>

साठ सत्तर ऐंशी अकराशे अकराशे अकराश

ત્રે ચાળીસ પંચાળીસ એક પંચાલીસ એક

दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस सातशे सातशे नऊशे एक हजार एक तेराशे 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 एक तेरा चौदाशे एक चौदाशे एक चौदा पंधराशे पंधरा सोळाशे एक सोळा सतराशे एक सतरा अठराशे एक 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 अठरा एकवण अठरा अठरा एक अठरा एक्क अठरा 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 एकोणीशे एकोणीसशे एकोणीसशे एकोणीस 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 दोन हजार एक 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 चला चला माल वाढलेला आहे चला चला पाचशे पाचशे एक पंचा सहाशे शेख सहाशे एक सहा एक आग्रा खाय झालेला एक आग्रा आग्रा नऊशे एक नऊशे नऊ शेख नऊशे नऊ शेख आग्रा नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा पाटील मेथि बाराशे एक बे चौदाशे पंधराशे पंधराशे सोळाशे सोळाशे सतरा सत्र एक सत्र एक सत्र एक सत्र एक पाचशे सातशे आठशे आठशे नऊशे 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 नऊशेशे सत्तावीस एक सत्तावीसशे सत्तावीस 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 अठ्ठावीस एकोणतीस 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 एक गावडी

शंभर दहा शंभर पाचशे सहाशे अकरा हजार शंभर दोनशे बारा हजार शंभर शंभर दोनशे तीनशे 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 बारा हजार पाचशे बारा हजार पाचशे बारा हजार पाचशे सहाशे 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 बारा हजार सहाशे बारा हजार सहाशे बारा हजार सहाशे संतोष मय बारा हजार सहाशे रुपये भेट झालं शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे बारा हजार तीनशे चारशे पाचशे पाचशे सहाशे सहाशे बारा हजार सहाशे सातशे सातशे आठशे आठशे बारा हजार आठशे तेरा हजार तेरा हजार एक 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 संत तेरा हजार एक रुपये भेट झाले संतोष आठ हजार आठ हजार नऊ हजार दहा हजार दहा हजार शंभर दहा हजार शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे चारशे सातशे आठशे नऊशे नऊशे दहा हजार नऊशे दहा हजार नऊशे दहा हजार नऊशे अकरा हजार अकरा हजार अकरा हजार अकरा हजार अकरा हजार एक अकरा हजार एक संतोष नऊ सात हजार शंभर पाचशे सहाशे सातशे गौतंबीर आठ हजार आठ हजार एक आठ हजार एक आठ हजार एक आठ हजार एक शंभर शंभर दोनशे आठ हजार दोनशे आठ हजार दोनशे आठ हजार दोनशे भाई धन्यवाद